दहा टक्के न्यायालयीन बाब आहे या संदर्भात जास्त भाष्य करणार नाही आपले जजमेंट वाचलेलं नाही सरकार वकिलांच काय हे माहिती नाही मी जे वाचलेलं आहे आणि ते पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊ शकते ना मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले प्रोव्हिजन आहे राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे जा न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण एक नागरिक करून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील नसरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील एकूणच कृषी मंत्री आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळ त्यामध्ये फरक आहे त्याच्यानंतर माझे सलोख्याचे कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये न्यायालयाने शिक्षा संदर्भात मी सर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याच या ठिकाणी जाणार